सर्वांना नमस्कार. आपली शाळा हे यूट्यूब चॅनल आपले सहर्ष स्वागत करत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण माननीय उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार विद्यार्थी सुरक्षा व सुरक्षितता शासन निर्णय दिनांक 13 मे 2025च्या अनुषंगाने आपणाला विद्यार्थी सुरक्षा फॉर्म भरायचा आहे. तर तो नक्की विद्यार्थी सुरक्षा फॉर्म कशा प्रकारे भरायचा आहे याविषयीची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहात. तत्पूर्वी आपण जर आपली शाळा या यूट्यूब चॅनलवर नवीन असतील तर सर्वप्रथम या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. त्यासाठी सर्वप्रथम आपल्याला सरल गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्र education या पोर्टलला भेट द्यायची आहे. या पोर्टलला भेट दिल्यानंतर आपल्या समोर शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचं हे पेज येणार आहे. या ठिकाणी आपल्याला माननीय उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार विद्यार्थी सुरक्षा फॉर्म लवकरात लवकर भरणे गरजेचं असल्याबाबतची एक पट्टी येत आहे. तर ते आपण फॉर्म कशा प्रकारे आता भरायचा आहे त्याविषयीची संपूर्ण माहिती पाहूया. आपण जर पाहिलं तर आपल्या डाव्या कोपऱ्यामध्ये पहा तीन रेषा आहेत. आपण त्या तीन रेषेवर काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. या तीन रेषेवर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर वेगवेगळ्या प्रकारचे टॅब येणार आहेत. यामध्ये आपण विभागीय लिंक या टॅबवर काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. विभागीय लिंक या टॅबवर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी दिसणाऱ्या वेगवेगळ्या टॅबपैकी आपण स्कूल पोर्टल या टॅबवर काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. स्कूल पोर्टल या टॅबवर क्लिक केल्यानंतर आपल्या शाळेचा UDISE number तसेच स्कूल पोर्टलसाठीचा जो काही पासवर्ड असेल तो टाकून घ्यायचा आहे. तसेच खाली दिसणारा कॅप्चा टाकायचा आहे आणि लॉग इन या टॅबवर काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. लॉग इन या टॅबवर आपण क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर स्कूल education अँड स्पोर्ट डिपार्टमेंटचं हे पेज येणार आहे. या ठिकाणी आपल्याला विद्यार्थी सुरक्षा फॉर्मसाठी पहा नवीन एक टॅब दिसत आहे. या ठिकाणी आपण न्यू या बटनावर काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. न्यू या बटनावर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर विद्यार्थी सुरक्षा फॉर्म ओपन होणार आहे. या ठिकाणी आपल्याला विद्यार्थी सुरक्षा फॉर्म भरण्याबाबतच्या काही सूचना आहेत. तसेच आपल्या उजव्या कोपऱ्यामध्ये विद्यार्थी सुरक्षा फॉर्म संदर्भात जो 13 मे 2025चा जो शासन निर्णय होता तो शासन निर्णयाची PDF देखील आपल्याला या ठिकाणी उपलब्ध आहे. आपण त्या शासन निर्णयामध्ये नक्की कोणत्या गोष्टी करायच्या होत्या याविषयीची संपूर्ण माहिती या ठिकाणी वाचन करू शकतो. त्यानंतर आता आपण विद्यार्थी सुरक्षा फॉर्म भरण्यासंदर्भात ज्या काही सूचना दिल्या त्या सूचना आपण समजून घेऊया. पहा, पहिली सूचना आहे, माननीय उच्च न्यायालयाचे आदेशानुसार विद्यार्थी सुरक्षा माहिती प्रत्येक शाळेने विहित कालमर्यादेत भरणे अनिवार्य असणार आहे. तर आपल्याला विद्यार्थी सुरक्षा फॉर्म भरण्यासाठी काही कालावधी दिलेला आहे, त्या कालावधीमध्येच आपण ही माहिती भरायची आहे. त्यानंतर दुसरी सूचना आहे, प्रत्येक बाबीचे सर्व 60 संक्षिप्त उत्तर लिहिणे अनिवार्य आहे. तर आपल्याला विद्यार्थी सुरक्षा फॉर्म भरताना 60 मुद्द्यांची माहिती लिहायची आहे. ते सर्व माहिती आपण लिहिणे आवश्यक असणार आहे. 3, आवश्यक असेल तिथे थोडक्यात माहिती आपल्याला काय करायची आहे, नमूद करायची आहे. त्यानंतर पुढील सूचना आहे चौथी, माहिती प्रथम सेव्ह करावी, माहितीची खात्री करावी आणि त्यानंतर माहिती फायनलाइज करावी. तर आपण जे काही माहिती भरतील ती सर्वप्रथम सेव्ह करायची आहे, ती माहिती भरलेली बरोबर आहे का याची खात्री करायची आहे आणि नंतरच फायनलाइज करायची आहे. पाचवी सूचना आहे, माहिती फक्त सेव्ह केल्यानंतर तुम्ही अपूर्ण माहिती पूर्ण करू शकतात किंवा दुरुस्त करू शकतात. जर आपण फक्त माहिती सेव्ह केली असेल तर त्यामध्ये आपण बदल देखील करू शकतो किंवा काही जर आपल्याला दुरुस्ती करायची असेल तर आपण दुरुस्ती देखील करू शकतो आणि पूर्ण करू शकतो. आणि सहावा मुद्दा आहे, माहिती फायनलाइज झाल्यानंतर तुम्ही माहितीत बदल करू शकत नाही. एकदा आपण माहिती भरल्यानंतर फायनलाइज केली तर आपण त्यामध्ये पुन्हा कोणताही बदल करू शकत नाही. तर ह्या विद्यार्थी सुरक्षा फॉर्म भरण्यासंदर्भात काही महत्त्वाच्या सूचना होत्या. तर आता प्रत्यक्ष आपण विद्यार्थी फॉर्म भरण्यासाठी सुरुवात करूया. त्यासाठी पहा, आपण खाली जर पाहिलं तर आपल्यासमोर अशा प्रकारचा एक फॉर्म दिलेला आहे. तर या विद्यार्थी सुरक्षा फॉर्म भरण्यासाठी आपल्याला पहा काही मुद्दे दिलेले आहेत. यामध्ये अनुक्रमांक, तपशील, त्यानंतर डिटेल्स आणि संक्षिप्त उत्तर, थोडक्यात माहिती असे मुद्दे आहेत. यामध्ये आपल्याला संक्षिप्त उत्तर जे लिहायचं आहे ते कमाल 200 अक्षरामध्ये आपल्याला लिहायचं आहे. तसेच प्रत्येक मुद्द्याचा जो तपशील असणार आहे तो आपल्याला होय किंवा नाही हा टॅब देखील निवडायचा आहे. तसेच आता प्रत्येक मुद्दा कशा प्रकारे भरायचा आहे, त्या मुद्द्याचं संक्षिप्त उत्तर कशा प्रकारे लिहायचं आहे या संदर्भात आपल्याला एक PDF देखील मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये उपलब्ध करून दिलेले आहे. त्या ठिकाणची PDF आपण डाउनलोड करून घ्यायची आहे आणि प्रत्येक मुद्द्याचं संक्षिप्त उत्तर कशा प्रकारे लिहायचं आहे हे देखील आपण समजून घेऊ शकता किंवा ते कॉपी पेस्ट देखील करू शकता.
यामध्ये पहा.
पहिला मुद्दा आहे विद्यार्थी सुरक्षा व सुरक्षितता शासन निर्णय दिनांक 13/5/2025 शाळेतील सर्व विद्यार्थ्याच्या पालकापर्यंत व्हॉट्सअप किंवा ईमेल इतर माध्यमामार्फत पोहोचला आहे का? तर आता याचं उत्तर आपण होय किंवा नाही यामध्ये लिहायचं आहे. तर आता या ठिकाणी आपण होय हा मुद्दा लिहायचा आहे. तर होय या टॅबला आपण काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. होय या टॅबला क्लिक केल्यानंतर आपलं संक्षिप्त उत्तर हे कमाल 200 अक्षरामध्ये आपल्याला लिहायचं आहे. तर आता आपण लिहायचं आहे होय, विद्यार्थी सुरक्षा व सुरक्षितता शासन निर्णय दिनांक 13 मे 2025 शाळेतील सर्व विद्यार्थ्यांच्या पालकापर्यंत व्हॉट्सअप ईमेलद्वारे माध्यमामार्फत पोहोचला आहे. प्रत्येक मुद्द्याची माहिती भरल्यानंतर आपण या माहितीला सेव्ह देखील करू शकतो की ज्यामुळे आपण भरलेली माहिती ती या ठिकाणी सेव्ह राहणार आहे. तर आपण खाली सेव्ह हे बटन दिलेलं आहे. या ठिकाणी आपण सेव्ह या टॅबवर काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. पहा, आपला डाटा सेव्ह सक्सेसफुली झालेला आहे. पुन्हा एकदा क्लिक करून आपण पुढील मुद्द्याची माहिती आता भरूया. पहा, दुसरा मुद्दा, विद्यार्थी सुरक्षा संदर्भात शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा शासन निर्णय क्रमांक संकीर्ण 2025 प्रक्र 119 SD 4 दिनांक 13 मे 2025 चे वाचन मुख्याध्यापक, सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी केले आहे का? तर आपण सर्वांनी आपल्या शाळेमध्ये दिनांक 13 मे 2025 रोजीचा जो शासन निर्णय होता त्याचं वाचन केलं असेल. तसेच इतर कर्मचाऱ्यांना देखील त्या शासन निर्णयासंदर्भात आपण माहिती दिली असणार आहे. त्यामुळे आपण या ठिकाणी होय हा टॅब निवडायचा आहे. होय या टॅब निवडल्यानंतर आपल्याला या संदर्भात कमाल 200 अक्षरामध्ये आपल्याला आपले या ठिकाणी संक्षिप्त उत्तर देखील लिहायचं आहे. ते आता आपण लिहूया.
किंवा
आपल्याला जी मी PDF पुरवली आहे त्या ठिकाणचे देखील आपण कॉपी पेस्ट या ठिकाणी करू शकतो माहिती. पहा, आपण लिहूया विद्यार्थी सुरक्षा संदर्भात शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा शासन निर्णय क्रमांक संकीर्ण 2025 प्रक्र 119 SD 4 दिनांक 13 मे 2025 चे वाचन मुख्याध्यापक व सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी केले आहे. त्यानंतर आपण पुढील मुद्दा पाहूया. मुद्दा क्रमांक आहे 3. यामध्ये पहा आपल्याला काय लिहायचे आहे, लैंगिक गुन्ह्यापासून बालकाचे संरक्षण कायदा 2012 मधील तरतुदीची अंमलबजावणी करण्याबाबत शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांना माहिती देण्यात आली आहे का? तर आता आपण हा मुद्द्याची देखील आपल्याला माहिती आहे की 2012चा जो लैंगिक कायदा आहे आपण त्या संदर्भात सर्व शिक्षकांना माहिती दिली असल्यामुळे आपण या ठिकाणी होय हा मुद्दा निवडायचा आहे. तर आपण होय या टॅबवर क्लिक करायचं आहे आणि कमाल संक्षिप्त 200 अक्षरामध्ये आपल्याला या प्रश्नाचं उत्तर देखील लिहायचं आहे. ते आता आपण लिहूया.
होय, लैंगिक गुन्ह्यापासून बालकाचे संरक्षण कायदा 2012 मधील तरतुदीची अंमलबजावणी करण्याबाबत शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना माहिती देण्यात आली आहे. अशा प्रकारे आपण या ठिकाणी संक्षिप्त उत्तर लिहायचं आहे. त्यानंतर पुढील मुद्दा आहे मुद्दा क्रमांक 4, शाळेतील विद्यार्थ्यांवर होणाऱ्या अत्याचाराची तक्रार पॉस्को ई बॉक्स व चिराग या ॲपवर करण्याबाबत विद्यार्थ्यांना माहिती देण्यात आली आहे का? तर आता आपल्याला माहित आहे पॉस्को कायदा आणि चिराग ॲपबाबत आपण विद्यार्थ्यांना माहिती दिली असेल तर आपण या ठिकाणी होय हा टॅब निवडायचा आहे आणि त्याबाबत संक्षिप्त कमाल 200 अक्षरामध्ये आपण माहिती लिहूया. तर आपण माहिती लिहिताना लिहायचं आहे, होय, शाळेतील विद्यार्थ्यावर होणाऱ्या अत्याचाराची तक्रार पॉस्को ई बॉक्स व चिराग याबाबत विद्यार्थ्यांना माहिती देण्यात आली आहे. अशा प्रकारे आपण प्रत्येक मुद्द्याचं संक्षिप्त काय करायचं आहे, उत्तर लिहायचं आहे. त्यानंतर पुढील पाचवा मुद्दा आहे, टोल फ्री चाइल्ड हेल्प क्रमांक 1098 शाळांनी एका प्रमुख ठिकाणी प्रदर्शित केला आहे का? तर याचं देखील आपण उत्तर होय लिहायचं. आपणाला सर्वांना माहीत आहे जो चाइल्ड हेल्पलाईन क्रमांक आहे 1098 तो आपल्याला शाळेच्या मुख्य ठिकाणी प्रदर्शित करायचा आहे. तर आपण आता याबाबत संक्षिप्त उत्तर लिहायचं. होय, टोल फ्री चाइल्ड हेल्पलाईन क्रमांक 1098 शाळेच्या समोरच्या बाजूला भिंतीवर प्रदर्शित करण्यात आला आहे. त्यानंतर पुढील जर प्रश्न पाहिला तर प्रश्न होता पहा, टोल फ्री चाइल्ड हेल्पलाईन क्रमांक 1098 कधी आणि कोणत्या परिस्थितीत संपर्क साधता येईल याची माहिती मुलांना देण्यात आली आहे का? तर या प्रश्नाचं देखील उत्तर आपण होय लिहायचं आहे आणि त्याचं संक्षिप्त उत्तर लिहायचं आहे, होय, टोल फ्री चाइल्ड हेल्पलाईन क्रमांक 1098 कधी आणि कोणत्या परिस्थितीत संपर्क साधता येईल याची माहिती मुलांना देण्यात आली आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे, शाळेमध्ये अनधिकृत व्यक्तीचा प्रवेश प्रतिबंधित करण्यात आला आहे का?
तर आपले उत्तर असणार आहे होय आणि संक्षिप्त वर्णन करायचं आहे, हो, शाळेमध्ये अनधिकृत व्यक्तीचा प्रवेश प्रतिबंधित करण्यात आला आहे. अशा प्रकारे आपण 1 ते 60 प्रत्येक प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. होय, नाही किंवा लागू नाही असा टॅब निवडायचा आहे.
आणि त्यानंतर पुढे जे आपल्याला संक्षिप्त वर्णन करायचे आहे ते वर्णन कशा प्रकारे करायचे आहेत याबाबतची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक PDF दिला आहे. त्या PDFमध्ये प्रत्येक प्रश्नाचं उत्तर आपल्याला कशा प्रकारे लिहायचं आहे याची माहिती पुरवण्यात आली आहे. आपण त्या ठिकाणी ती माहिती पाहायची आहे आणि कॉपी पेस्ट देखील करू शकतो. अशा प्रकारे आपण विद्यार्थी सुरक्षा फॉर्म भरताना जे आपल्याला 1 ते 60 मुद्दे दिले आहेत ते सर्वप्रथम वाचन करायचे आहेत. वाचन केल्यानंतर आपल्या पुढे जर टॅब दिलेत होय, नाही किंवा लागू नाही, जर आपल्या शाळेसाठी ती माहिती लागू असेल तर होय लिहायचं आहे, नसेल तर नाही लिहायचं आहे किंवा लागू नाही हा पर्याय निवडायचा आहे. सर्व माहिती पूर्ण झाल्यानंतर सर्वप्रथम पुन्हा एकदा ती माहिती आपण काय करायची आहे, पाहायची आहे. माहिती पाहिल्यानंतर आपण काय करायचं आहे, सेव्ह करायचं आहे. विद्यार्थी सुरक्षा संदर्भात जो आपण फॉर्म भरत आहोत तो सेव्ह केल्यामुळे काय होणार आहे, आपण त्या माहितीमध्ये पुन्हा एकदा दुरुस्ती करू शकतो किंवा बदल करू शकतो. जर आपण माहिती सेव्ह करण्या अगोदर किंवा फायनलाइज केली तर आपण त्यामध्ये पुन्हा दुरुस्ती करू शकत नाही किंवा बदल करू शकत नाही. त्यामुळे सर्वप्रथम आपण माहिती फक्त सेव्ह करत जायचं आहे. विद्यार्थी सुरक्षा फॉर्म संपूर्ण भरून झाल्यानंतर आपल्याला खाली मुख्याध्यापकाचं संपूर्ण नाव लिहायचं आहे, तसेच मुख्याध्यापकाचा फोन नंबर देखील लिहायचा आहे.
त्यानंतर आपण सेव्ह आणि फायनलाइज करायचं आहे. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण विद्यार्थी सुरक्षा फॉर्म कशा प्रकारे भरायचा आहे याविषयीची संपूर्ण माहिती पाहिली. मला आशा आहे तुम्हाला सर्वांना हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपली शाळा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना मनपूर्वक धन्यवाद.